नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. मी छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून जनतेची काम करतो, आमदार म्हणून नाही. शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले. अंबडोशी येथील ग्रामस्थ महिला भगिनींनी केला आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश. विविध विकास कामांचा केला शुभारंभ. चांदोशी ग्रामपंचायत हद्दीत किल्ले रायगडच्या पायथ्याशी वसलेल्या अंबडोशी येथील ग्रामस्थ महिला भगिनींनी तसेच मुंबई, सुरत, पुणे येथील मंडळातील कार्यकर्ते चाकरमानी यांनी आज काँग्रेस उबाठामधून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. कित्येक वर्षापासून काँग्रेस पक्षात काम करत होती, पण विकास कामे कोणत्याही प्रकारची झाली नाहीत. विकासापासून हा गाव वंचितच राहिला होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा रायगडच्या सभोवताली वसलेल्या गावांचा विकास झाला आहे. शिवसेना करत असली सदर कामे पाहून आंबडोशी ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निश्चय केला आणि आज तो शुभ दिवस उगवला. यावेळी अंबडोशी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रवेशद्वार आणि स्मशानाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामांचा गोगावले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रवेशकर्त्यांचे भगवा पताका घालून शिवसेना पक्षात स्वागत केले. तसेच आपली जी काही उर्वरित विकास कामे असतील ती लवकरच पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन देत आपल्याला शिवसेना पक्षात सन्मानाची वागणूक दिली जाईल, कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची आम्ही सर्वजण ग्वाही देतो असे गोगावले यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले. या पक्षप्रवेश समारंभावेळी उपस्थित उपजिल्हा प्रमुख विजय अप्पा सावंत, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, विभाग प्रमुख लहू अवकीरकर, अनिल पवार तसेच गणेश अवकीरकर, युवा सेनेचे शेखर राखाडे, पप्प्या आंबावले, संतोष गायकवाड तसेच मुंबई, पुणे, सुरतवरून आलेले चाकरमानी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
गेले अनेक वर्ष पूर्ण गाव आमचा एक मताने काँग्रेससोबत होता. तेव्हाची काँग्रेस जी की आता ठाकरे गट म्हणून झालेला आहे आणि त्यांच्या पूर्ण पूर्ण त्यांच्या पाठीमागे पूर्ण निवडणूक आमचे जे पण ग्रामपंचायतीचे जेवढे सदस्य आहेत हे त्यांच्या ह्याच्यावरून पूर्ण निवडून आलेले होते. परंतु आम्हाला गेली 5 वर्षामध्ये कोणत्याच प्रकारचं काम झालं नाही. इथे अनेक प्रकारच्या मिटिंगी झाल्या, त्यांच्यापर्यंत आम्ही हेच विषय मांडले की तुम्ही काम काय केलं ह्याची आम्हाला पावती द्या. त्यांनी ते पावती दिली नाही, ते असक्षम झाले आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, तुम्ही जर 5 वर्ष आमचं काम कोणत्या पद्धतीने केलं नसेल तर आम्ही तुमच्यासोबत काय राहू. आम्ही तरुण मंडळीने आम्ही त्यांच्यासमोर प्रश्न मांडला की आम्ही जे तरुण आहोत आमच्या वोटिंगचा फायदा आमच्या गावाला काय झालेला आहे, तर त्यांना ते सांगता आलं नाही. आणि म्हणून आम्ही संतोष गायकवाड साहेबांच्या माध्यमातून आता आमदार साहेबांच्या पक्षामध्ये आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.